hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 5:45 वाजले आणि नेहमीप्रमाणे आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आता संध्याकाळचे 6 वाजत आले आहे, पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. 2-3 दिवस सारखा पाऊस आला तर वातावरण असं थंड थंडच आहे. दिवसभरापासूनच थंड असतं वातावरण. सकाळी थोडीशी ऊन निघाली होती, परत संध्याकाळी पावसाचं वातावरण झालेलं आहे. इकडे अद्विक खेळत आहे त्याचा त्याचा. <laughs> अदू हाय का? शिवाय असं काय चाललंय, काय चाललं? आभाळ आलंय, पाऊस आलेलं पाणी इथं साचलेलं आहे.
दिसतच नाही पाणी.
तर आता 6:30 वाजत आले आहे. घरातले सगळे कामं आवरून झाले, म्हणजे झाडू मारून दिलेले आहे आणि थोडेफार भांडे होते ते सुद्धा घासून मी जाळीमध्ये ठेवून दिलेले आहे. आता 6:30 वाजले, पावसाचं वातावरण बाहेर झालेलं आहे. आमच्याकडची लाईट कधीही जाऊ शकते, म्हणजे पाऊस सुरू झाला किंवा थोडंसं वातावरण खराब झालं की लगेच लाईट जाते. त्याच्यामुळे मग ना अंधारामध्ये स्वयंपाक करावा लागतो. आज मस्त बेत करायचा ठरवला. 6:30 वाजले, 9 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झाला पाहिजे. तर आज स्पेशलच आहे. तर आज मी बनवणार आहे खानदेशी स्टाईल वरण बट्टी आणि विदर्भ स्टाईल आलू वांग्याची भाजी आणि sandhyachyapolya. माझ्या मिस्टरांमुळे मला गोड खाण्याची जास्त सवय लागली आहे, कारण ते नॉनव्हेज वगैरे काही खात नाही, त्याच्यामुळे तर असं काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली. कोणत्याही परिस्थितीमध्ये आज ना मी sandhyachyapolya करणार, तर मग आज मी sandhyachyapolya करायला घेत आहे. आलू वांग्याच्या भाजीसाठी मसाला लागतो, तर मग लाईट वगैरे गेली वेळेवर तर मग मसाला वाटायचा राहून जाणार, म्हणून ना स्वयंपाकाला सुरुवात करून देते. म्हणजे मग आलू वांग्याच्या भाजीसाठी मसालासुद्धा वाटून घेते. तर इकडे मी डाळ आणि तांदूळ काढून ठेवले. बघा, इथे डाळ आणि तांदूळ नीट करून काढून ठेवलेले आहे. आता हे धुवून घेते आणि कुकरला लावून देते. तर डाळ आणि तांदूळ मी धुवून घेतले. आता त्याच्यात फक्त मीठ टाकायचं बाकी आहे. म्हणजे तांदळामध्ये मीठ टाकून तांदूळ डाळ आणि तांदूळ शिजायला ठेवून देते कुकरमध्ये. वरण भात इकडे शिजत राहणार. आणि इकडे मी इडली पात्र काढून घेतलं आहे. बट्टी मला वाफवून घ्यायची आहे, तर बट्टीचं पीठ मी भिजवून घेते आणि बट्टी इथं वाफवायला ठेवून देते. बट्टी बनवण्यासाठी ना मी इथे घेतलं आहे पीठ. तर पिठामध्ये टाकते थोडंसं मीठ. मीठ टाकते, चवीपुरतं टाकलं आहे मीठ. आता चांगलं मिक्स करून भिजवून घेते. बट्टीसाठीचं पीठ नाही इथे मी भिजवून घेतलं. आता हे ना थोडंसं मुरायला ठेवून देते बाजूला. सांज्याच्या पोळ्यानं सगळ्यात शेवटी करते, थोड्याशा गरम गरम असल्या पाहिजे म्हणून. तर बट्टीचं पीठ भिजवलं आहे ते बाजूला ठेवून दिलं आहे. तर मी इथे कांदा आणि खोबरं चिरून घेतलेलं आहे. आता हे ना भाजून घेते मसाल्यासाठी. इथे थोडंसं टमाटर घेतलं आहे म्हणजे ग्रेव्हीसाठी. थोडासा लसूण शिलून होता तर परत त्यात थोडासा लसूण लागणार म्हणून थोडासा लसूण सोलून घेते. आणि लसूण सोलता सोलता ना खोबरं आणि कांदा भाजून पण घेते मसाल्यासाठी, म्हणजे दोन्ही कामं एका वेळेस होते. तर तोपर्यंत बट्टीचं पीठसुद्धा मुरून जाते.
पडन ना, डब्यावर उभं नाही व्हायचं, पडते. बघा अद्विकचे कारनामे, डब्बा घेतला आणि त्यावरती उभा झाला. हो हा <laughs> काय याच्यामध्ये बघा आता लसूण, जिरं, कांदा, टमाटर आणि खोबरं घेतलंय. आता याचं वाटण करून घ्यायचंय. पहिले ना बट्टी शिजायला ठेवून देते. तर कमी गॅसवरती ठेवलंय इडली पात्र गरम व्हायला. याच्यामध्ये आतमध्ये मी पाणी टाकून ठेवलंय बघा, पाणी पण टाकून ठेवलंय म्हणजे गरम होते तोपर्यंत. झाकून ठेवलं तर लवकर होणार गरम. तोपर्यंत इकडे बट्ट्या मी तयार करून घेते. अशा पद्धतीने जर बट्टी बनवली ना तर मस्त लेर येतात. आणि याला बट्टी सुद्धा म्हणते, बिट्ट्या सुद्धा म्हणते. <laughs> तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं नाव आहे याला. तर खानदेशी स्टाईलमध्ये आज आपण बट्टी बनवणार आहोत. <laughs> तर एक बट्टी बनवून तयार आहे. अशाच मी सगळ्या बट्ट्या तयार करून घेते आणि सगळ्या बट्ट्या तयार करून झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता ना पाणी गरम झालेलं आहे बघा, बट्टी सुद्धा तयार आहे मस्त. तर 4 बट्टी झाली आहे. बट्ट्या ठेवून देते रे. बट्टी ठेवून दिली आहेत शिजण्यासाठी कुकरमध्ये. आता झाकण ठेवून देते. इथेच ना मी आता sandhyachyapolya करण्यासाठी गव्हाचं पीठ लागणार भिजवलेलं, तर मी आत्ताच ना भिजवून ठेवून देते, म्हणजे तोपर्यंत चांगलं मुरून राहणार आणि मसाला वाटून घेते. इथे मी घेतलं आहे साधं गव्हाचं पीठ. याच्यामध्ये तेल वगैरे काही टाकण्याची गरज नाही, फक्त मीठ टाकायचं आहे. आणि हे पीठ ना चांगलं असं मुरू द्यायचं आहे भिजवून. तर ते आमच्याकडे ज्या पद्धतीने sandhyachyapolya करते त्याच पद्धतीने मी या sandhyachyapolya करणार आहे. sandhyachyapolya करायला गव्हाचं पीठसुद्धा भिजवून ठेवलेलं आहे. आता हे मुरासाठी ठेवून देते बाजूला. बघता बघता 7 वाजून गेले आणि आता जो मसाला भाजून घेतला होता तो वाटून इथे तयार आहे. आणि आलू वांगे सुद्धा कट करून घेतले. यावेळी ना वांगे असे जांभळे आणले, नाहीतर हिरवे जांभळे असे मिळत होते, तर यावेळी जांभळे वांगे आणले. असो, तर आलू पण कट करून घेतले आणि वांगे सुद्धा कट करून घेतले. तर ज्या पद्धतीनं आलू वांग्याची भाजी आमच्याकडे रश्श्याची ना अशा करते ना, तेव्हा अशा फोडी करतात, आलू वांग्याच्या अशा उभ्या फोडी करतात. आणि अशा आलू वांग्याची भाजी ना मसाल्याची करते. साधी आलू वांग्याची भाजी करायची असते तर अशा मधून चिरून घेतात, म्हणजे छोट्या छोट्या फोडी करून मग त्याची साधी आलू वांग्याची भाजी करते. पण आज बट्टी आहे तर बट्टीसोबत आम्हाला आलू वांग्याची रस्स्याची भाजी आवडते मसाल्याची, म्हणून मग मी या पद्धतीने करते. चला तर आता आलू वांग्याची भाजी फोडणी देऊन देते.
आता मी मसाला झालाय, त्यामध्ये टाकते तिखट, मीठ, हळद. तिखट टाकलंय, हळद, गरम मसाला टाकते आणि थोडंसं किचन किंग, थोडंसं मीठ टाकते. बट्टीसुद्धा वाफवून झालेली आहे. आता ती वाफेवरच राहू देते, म्हणजे गरम गरम इडली पात्र आहे तिथेच राहू देते, कारण तर सध्याच मला ती तळून घ्यायची नाही आहे. वांगे आणि आलू टाकून देते, मसाला झालाय. तर आता भाजी फोडणी देऊन झाले, आता ही ठेवते वाफेवरती शिजायला आणि अर्धी जास्त शिजल्यानंतर यामध्ये पाणी टाकणार आहे. आलू वांग्याच्या भाजीला पाणी टाकून दिले आलू वांग्याच्या भाजीमध्ये आणि आता ते शिजायला ठेवून देत आहे. आता ते शिजत राहणार, तोपर्यंत ना कोथिंबीर इथे धुवून घेतले, कट करून घेते. आता वांग्याची भाजी शिजून तयार आहे बघा, मस्त वांग्याची भाजी शिजून तयार आहे. ही वांग्याची भाजी ना मी एका या पातेल्यामध्ये काढून घेते, कारण तर मला ना सांधा शिजवायला ही कढई लागणार आहे त्याच्यामुळे. तर चला हे काढून घेते भाजी आधी. इथे आता भाजी काढून घेतली, यामध्ये टाकते थोडासा मसाला जास्त. तर वरण भाताचं कुकर शिजून तयार होतं, तर वरण काढून वरण पातळ करून घेतलं. हे साधं वरण आहे बट्टीसोबत खाण्यासाठी, इकडे उकडत आहे आणि इकडे ना वांग्याची भाजी सुद्धा मस्त तर्रीदार तयार आहे. आता याच्यामध्ये फक्त कोथिंबीर टाकून द्यायची बाकी आहे, तर इथे कोथिंबीर टाकून देते. तर आता मस्त कोथिंबीर वगैरे टाकून दिले, भाजी मस्त तयार आहे. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने sandhyachyapolya करतात ना त्याच पद्धतीने मी आता sandhyachyapolya करणार आहे. मी गावाकडनं येताना ना तूप आणलं होतं, तर हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. मला माझं लक्ष पण नाही राहिलं sandhyachyapolya करायच्या तर काढून ठेवायला, लक्षातच नव्हतं राहिलं. असो, तर एक वाटी सांधा घेतलाय, तर एक वाटी सांध्याच्याच मी आता पोळ्या बनवणार आहे. मिस्टर आता पहिल्यांदाच खाणार आहे, पण मला खूप आवडते sandhyachyapolya. आमच्या घरी होळीच्या दिवशी सांध्याची पोळी असायची, पोळ्याला पुरणाची पोळी असायची, दसऱ्याला बोंड असायचे, कोवड्याचे बोंड, आणि दिवाळीला सुद्धा बोंड वगैरे, मग बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, मग ते अनारसे वगैरे, बाकीचा फराळ असं असायचं. तर sandhyachyapolya मी आज बनवत आहे. मला होळीची आठवण आली, आमच्या मी होळीला sandhyachyapolya बनायच्या. चला असो, रवा तूप इकडे गरम झालं होतं, तर त्यामध्ये मी आता सांधा टाकून दिलाय. वास येईपर्यंत सांधा चांगला भाजून घेणार आहे तुपामध्ये. चला, असा असतो सांधा. तर रव्यापेक्षा थोडंसं जाडा, म्हणजे जाडा रवा असतो ना त्यापेक्षा थोडंसं जाडं असं असतं. आणि हे गव्हाचा सांधा आहे, मी दळून आणला होता. तर आता त्याच्याच मी sandhyachyapolya बनवणार आहे. तर हा मस्त असा थोडासा ना चांगला खमंग असा वास येईपर्यंत भाजून घेणार आहे आणि मग याच्यात पाणी टाकून याला शिजवून घेणार आहे. सांधा चांगला भाजून घेतलाय ते तुपामध्ये. आता याच्यामध्ये गरम पाणी करून ठेवलेलं आहे ते टाकून देते, म्हणजे सांधा परत चांगला शिजत राहणार. चला तर याच्यात टाकून घेते.
आता इकडे सांधा शिजत आहे तोपर्यंत ना बिट्ट्या तळून घेते. आता 8:30 वाजत आले. मधामधात मुलांना बघत बघत स्वयंपाक करावा लागतो, त्याच्यामुळे थोडासा उशीरच होते. लहान मुलं घरात असले की खरंच उशीर होते. काय तेल गरम झालं, इकडे तळत पण जाते आणि तिकडे कट पण करत जाते. 2 आणि 3. पहिली बॅच 3 टाकल्या होत्या बट्टी तळायला, तर तीनही चांगल्या तळून तयार आहे बघा. तर आता एकीकडे ना सांधा शिजून तयार आहे. आता त्याच्यात फक्त साखर टाकायची बाकी आहे. आपण गूळ पण टाकू शकतो आणि साखर पण टाकू शकतो, तर मी साखर टाकणार आहे. साखर टाकून दिली होती आपण सांध्यामध्ये, तर सांधा आता चांगला शिजत आहे. टाकायला मी विलायची पावडर कुटून घेतली थोडीशी, पावडरनं मी टाकून देते सांधा शिजत असतानाच. आणि त्यानंतर मग पोळ्याच करायला घ्यायचं बाकी आहे. आणि खूप वर्षानंतर माझी sandhyachyapolya खाण्याची इच्छा पूर्ण होणार आहे. खूप वर्षानंतर, मला नाही आठवत, लग्न झाल्यानंतर तर खाल्ल्याच नाही, पण लग्नाच्या आधीही किती वर्षाच्या आधी खाल्ल्या माहीत नाही. तर आता सगळ्या बट्ट्या म्हणजे बट्टी हे तळून तयार आहे. सॉरी, तिकडे जो सांधा शिजवून घेतला होता ना तो शिजून तयार आहे. तर ना सांधा मस्त थंडा, थोडासा थंडा करून घेतला आहे. आणि पीठ तर मी आधीच मळून ठेवलं होतं पोळ्यांसाठी. तव्याला मी तेल लावून घेतलं आहे, कारण ते चिपकते वगैरे कधी पोळी म्हणून. तर मी आता चपाती करून घेतली आहे, त्यामध्ये ना थोडासा असा सांधा टाकते आणि हे सगळं आता असं पॅक करून घेते. तर हे बघा मस्त अशी सांध्याची पोळी म्हणजे फुगते, सांध्याची पोळी फुगते. तर मस्त अशी सांध्याची पोळी तयार आहे बघा, एक तयार आहे. आता दुसरी पण पोळी तयार होत आहे. मी लाटून घेते आता दुसरी पोळी. तर आता सगळा स्वयंपाक तयार आहे बघा, मस्त sandhyachyapolya तयार आहे इकडे, आणि इकडे बट्टी.
भात पण शिजून तयारच आहे. आणि इकडे आहे वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी जशी पाहिजे होती तशी. आणि इकडे आहे साधं वरण. पापड तळले होते, त्यातले मुलांनी पापड संपवले, आता थोडेसे ते मिस्टर खातील. तर सगळा स्वयंपाक तयार आहे. तुम्ही आमच्याकडे ज्या पद्धतीने sandhyachyapolya बनवतात त्या पोळ्या तयार आहे, तर या तुम्ही पण जेवण करायला. तर आता मिस्टर आलेत ऑफिसमधून, फ्रेश होऊन बसलेत.
जाऊ जाऊ.
आता आम्ही जेवण करतो. अद्विकचं जेवण करून झालेलं आहे, कारण तर तो चिडचिड करत होता, त्याच्यामुळे त्याला आधी खाऊ घातलं आणि आता आम्ही निवांत जेवण करतो. जेवण वगैरे करून झालं आणि जेवण केल्यानंतर नेहमीप्रमाणे इथे आवरावर करून ठेवलेली आहे. आजचे भांडे खूप जास्त निघाले आहे बघा, बेसिनभर भांडे पडलेत. तर अद्विक झोपलेला आहे, शिवांश झोपायचा आहे. तर आता हा व्हिडिओसुद्धा इथे सेंड करते. तुला स्वीट कसं वाटलं शिवांश?
चांगलं.
चांगलं वाटलं. त्याच्या पोळ्या खूप छान झाल्या होत्या. वरणबट्टी पण चांगली झाली होती, वांग्याची भाजी पण चांगली झाली होती. तर आम्ही मस्त जेवण केलं आणि त्यानंतर आवरावर केली आहे. तर चला हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला नका.
भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.